sweetcorn. तर भरपूर sweetcorns आत्ता बाजारात आलेले दिसत आहेत. तर अर्धा डबा म्हणजे जवळजवळ एक 2 वाटी छोट्या स्वीटकॉर्न्स घेतलेले आहेत सोलून. चटणीसाठी हे हे साहित्य लागणार आहे.
यामध्ये एक 4-5 लसणाच्या कुड्या, 1 टीस्पून इतकं जिरं घेतलेलं आहे, 3 लवंगी मिरची घेतलेली आहेत ज्या तिखटाला आहेत आणि एक छोटा तुकडा आल्याचा घेतलेला आहे. आता सगळ्यात पहिला आपण काय करूयात, हे पूर्ण जे sweetcorns आहेत ना ते मिक्सरला दरदरून वाटून घेऊयात. हे सगळा जिन्नस आपण एकत्रच घालूयात.
हे सगळा जिन्नस आपण एकत्र ह्या sweetcorn सोबतच काय करूयात तर दरदरून असा वाटून घेऊयात. आता ह्याच्यातच तुम्ही चवीनुसार आता मीठ घालूयात. आता ह्याच्यात चवीनुसार आपण मीठ घालून घेऊयात आणि थोडीशी चवीनुसार साखर टाकूयात.
चवीनुसार थोडीशी साखर घालूयात. ऑलरेडी sweetcorns हे चवीला गोड असल्यामुळे साखर अगदी किंचित वापरायची, ती पण चव येण्यासाठी.
आणि चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. आता हे सगळं मिक्सरला दरदरून कुटून घेऊयात. मिक्सरला हे दरदरून कुटून घेतलेलं आहे. तुम्ही पाहताय सगळा आपला जो मसाला होता, जिन्नस होता, तो ह्या स्वीटकॉर्नमध्ये खूप छान रीतीने वाटला गेलेला आहे. आता शेवटचा पार्ट म्हणजे ह्याला द्यायची एक चटपटीत फोडणी, तर ती आता आपण ह्या चटणीला देऊयात.
इथे फोडणीसाठी मी तेल कढत ठेवलेलं आहे. आता आपण ह्याला छान फोडणी देऊयात. तेल कढलं की त्याच्यामध्ये आपण सगळ्यात पहिला मोहरी घालूयात. तेल कढलेलं आहे, आपण याच्यामध्ये मोहरी आता तडतडून देऊयात. मोहरी छान तडतडत आलेली आहे तेव्हाच गॅस बंद करूयात. गॅस बंद करून आता जिरे फोडणीत घालूयात आणि 1 टीस्पून इतकं हिंग. चला, आपली ही फोडणी अतिशय चांगली बसलेली आहे. आता ही आपण आपल्या चटणीमध्ये घालूयात. आता ह्याला छान रीतीने पहिल्यांदा हलवून घेऊयात.
छान हलवून घेतलेलं आहे. आता थोडीशी हळद
आणि वरतून थोडासा लिंबू पिळूयात.
आता ह्याला लिंबू पिळून झाल्यानंतर छान मिश्रणाला ह्या सगळ्या हलवून घेऊयात.
तुम्ही पाहताय आपली इथं sweetcorn chutney
आहे. ही तुम्ही डाळ भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, रोटीसोबत
किंवा अशीही नुसता खाऊ शकता. ही अतिशय चटपटीत, थोडीशी तिखट, थोडीशी गोड, थोडीशी आंबट अशा पद्धतीची ही chutney लागते. लहान मुलं अतिशय छान आणि आवडीने खातात. तुम्ही सर्व करताना नॉर्मल टेम्परेचरला करू शकता किंवा फ्रीजमध्ये ठेवून थंड chutney देखील तुम्ही ताटामध्ये वाढू शकता.